आरडगावची घंटागाडी अदृश्य, सरपंच व ग्रामसेवक बिनधास्त. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असणारी आरडगाव ग्रामपंचायत तशी सामाजिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या समृद्ध मानली जाते. या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास मंडळाची सत्ता आहे. या ग्रामपंचायतीचे प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच म्हणून सौ सुरेखा रवींद्र म्हसे या कामकाज पाहतात, तर ग्रामविकास अधिकारी म्हणून भिंगारदे भाऊसाहेब हे काम पाहतात. 2024-25 या वर्षामध्ये 14व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून आरडगाव ग्रामपंचायतीसाठी कचरा निर्मूलन करण्यासाठी गावामध्ये फिरती घंटागाडी आली होती. सदर घंटागाडीचे गावामध्ये आगमन होताच ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी व ग्रामविकास अधिकारी यांनी या घंटागाडीबाबत गावाला लोकांमध्ये जागरूकता निर्माण करून आपल्या परिसरात होणारा कचरा, घरगुती कचरा व इतर कचऱ्याच्या सर्व वस्तू या फिरत्या घंटागाडीमध्ये टाकाव्यात अशी जाहिरात गावामध्ये केली. परंतु ज्या दिवशी ही कचरा गाडी आरडगाव ग्रामपंचायतीला प्राप्त झाली त्या दिवसापासून ते आजपर्यंत ही कचरा गाडी गावामध्ये फिरलेली नाही. कुठल्याही प्रकारचा कचरा तिने गोळा केलेला नाही. या संदर्भात वेळोवेळी लेखी, तोंडी या स्वरूपात आरडगाव ग्रामपंचायत व पंचायत समिती राहुरी यांना विचारणा करून देखील ती घंटागाडी सुरू केली गेली नाही. या घंटागाडी संदर्भात गावातील अनेक महिलांनी ग्रामसेवक व सरपंच व ग्रामपंचायतीचे पूर्ण कर्मचारी व सदस्य यांना वारंवार विनंती केली की सदर घंटागाडी निदान हप्त्यामध्ये 2 दिवस तरी कचरा गोळा करण्यासाठी गावामध्ये फिरवावी, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलीही कार्यवाही झालेली नाही व घंटागाडी देखील चालू झालेली नाही. गेल्या काही दिवसापासून ही घंटागाडी अदृश्य झालेली आहे. सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. सदर घंटागाडी ही नियमानुसार ग्रामपंचायतीच्या प्रांगणात लावली गेली पाहिजे, परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यापासून सदर कचरा गाडी ही ग्रामपंचायत प्रांगणात लावलेली दिसत नाही. याबाबत सरपंच व ग्रामीण विकास अधिकाऱ्याला विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळतात. सदर बाब ही दिनांक 31/1/2025 रोजी राहुरी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याला लेखी स्वरूपात तक्रार अर्ज देऊन निदर्शनास आणून दिलेली आहे. तरी देखील आजपर्यंत यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. अदृश्य असणारी ही घंटागाडी आजपर्यंत अदृश्यच आहे. तर जनतेच्या सेवेसाठी घेतलेली घंटागाडी जर अदृश्य असेल तर त्याचा गावासाठी उपयोग काय? थोडक्यात ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी या बाबींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून एक प्रकारे सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी खेळत असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे आरडगावचे सरपंच व ग्रामविकास अधिकारी हे बिनधास्त आणि घंटागाडी अदृश्य अशी म्हणण्याची वेळ आरडगावच्या नागरिकांवर आलेली आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.